सोन्याच्या लोभापायी अपहरणाचा बनाव करून निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपीचा पर्दाफाश करण्यात मोहोळ पोलिसांना यश आलं.
दिनांक 15 डिसेंबर रोजी कृष्णा नारायण चामे, वय 52, राहणार यल्लमवाडी, तालुका मोहोळ हे मिसिंग झाल्याबद्दल मोहोळ पोलीस ठाण्यात नोंद दाखल झाली होती. दिनांक 17 डिसेंबर रोजी या प्रकरणाचं गांभीर्य ओळखून मिसिंग व्यक्तीबाबत अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या अपहरणाच्या तपासात अपहृत व्यक्तीच्या शेतातील सालगडी सचिन भागवत गिरी यांच्याकडून माहिती मिळाली की अपहृत इस्माला एका अज्ञात व्यक्तीनं मोटारसायकलीवरून नेलं आहे. या प्रकरणातील कृष्णा चामे यांचं घर शेतामध्ये फॉरेस्टला लागून आहे. घराच्या आसपास साधारणतः 5 ते 6 किलोमीटर अंतरापर्यंत शेती आणि फॉरेस्टची जमीन आहे. त्यामुळं या ठिकाणी राहती लोकवस्ती अथवा CCTV सारखी तांत्रिक मदत मिळत नव्हती. दरम्यान अपहृत व्यक्ती कृष्णा चामे यांचा मोबाईल घरीच मिळून आला होता. त्याचा CDR काढून सर्व संशयित व्यक्तींचा अभ्यास केला असता गुन्ह्याच्या तपासात उपयुक्त माहिती मिळून येत नव्हती. अपहृत व्यक्ती कृष्णा चामे आणि त्यांच्या कुटुंबियांचं बँक स्टेटमेंट तसंच इतर लोकांसोबत आर्थिक व्यवहाराचा अभ्यास केला असता त्यानं आसपासच्या 10 ते 12 गावांमध्ये आर्थिक व्यवहार केल्याचं दिसून आलं. सर्व लोकांकडे तपास केला, परंतु त्यातूनही काहीही मिळून आलं नाही. कृष्णा चामे यांचा फोटो प्रसारमाध्यमाद्वारे प्रसारित करून आसपासच्या सर्व गर्दीच्या ठिकाणी, bus stand, railway station, hotel या ठिकाणी लावलेला असता अपहृत व्यक्ती मिळून आली नाही. अशा प्रकारे सलग 5 दिवस अपहृत व्यक्तीचा तपास करून देखील काहीही भरीव माहिती मिळाली नाही. मात्र अपहृत व्यक्तीच्या शेतात सालगडी म्हणून राहणारा सचिन भागवत गिरी, वय 25, राहणार सांगवी, जिल्हा धाराशिव याच्या चौकशीत विसंगती समोर येत होती. तेव्हा सचिन गिरी याला संशयित म्हणून ताब्यात घेऊन त्याची गुन्ह्याच्या अनुषंगानं सखोल चौकशी केली असता हा गुन्हा त्यानं स्वतः केल्याची कबुली दिली. हा गुन्हा त्यानं आर्थिक कारणावरून आणि सोन्याच्या लोभासाठी केल्याचं सांगितलं. तसंच कृष्णा चामे याच्या डोक्यात वारंवार हातोडा मारून त्याला प्रथम ठार मारलं, त्यानंतर त्याच्या शरीराचे धारदार हत्यारानं तुकडे तुकडे करून ते वेगवेगळ्या पॉलीकॅब कॅरीबॅगमध्ये भरून मृताच्या शौचालयाच्या शोषखड्ड्यात पुरून ठेवले होते. तसंच मृताच्या अंगावरील 18 ते 19 तोळे सोनं, लॉकेट, अंगठ्या, सोन्याचं कडं असं मृताच्या घरासमोरील खड्ड्यात पुरलं असल्याचं सांगितलं. ही हत्या त्यानं एकट्यानंच केली असल्याचं सध्या तो सांगत आहे. परंतु गुन्ह्याच्या तपासात आणखी सह आरोपी आहेत काय याबाबतचा उलगडा होईल. आरोपी सचिन भागवत गिरी याला गुन्ह्याच्या तपासात अटक करून गुन्ह्याचा पुढील तपास मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित माने हे करतायत. आरोपी सचिन गिरी याच्याविरुद्ध धाराशिव जिल्ह्यातील अंबी पोलीस ठाण्यात यापूर्वी चोरीविषयक 3 गुन्हे दाखल असल्याचं निष्पन्न झालंय. ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकोट विलास यामावार, उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर संकेत देवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मोहोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण पाटील, पोलीस उपनिरीक्षक गजानन कर्णेवाड, अजय केसरकर, DB पथकातील police head constable Dayanand Hembade, police head constable Sandesh Pawar, police Naik Chandrakant Dhawale, police constable Amol Jagtap, Sandeep Sawant, Aviraj Rathod, police head constable Samadhan Patil, Santosh Chavan, police constable Dhanaji Ghorpade, Kailas Dakhore, चालक police constable Shrishail Shivane, Hari Adlinge, Anil Waghmare, DYSP कार्यालयाकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक Pradeep Jhalte, police head constable Sharad Daware, Ashfaq Shaikh, police constable Deva Sonwalkar यांनी बजावली.